मित्रांनो, परभणीमध्ये एक घटना घडली आणि त्या घटनेनं पूर्ण parbhani जळाली. परभणीमध्ये जी संविधानाची प्रतिकृती आहे, जी मूर्ती आहे, त्या ठिकाणी त्याची विटंबना झाली आणि शेवटी parbhani पेटली. त्या ठिकाणी जी गर्दी होती आंदोलकांची, त्यामधील एका युवकाला पोलिसांनी पकडून जेलमध्ये नेलं असता त्या ठिकाणी पोलीस कोठडीमध्ये त्याचा मृत्यूही झाला आणि पुन्हा parbhani बंदची हाक देण्यात आली. पुन्हा parbhani बंद. मित्रांनो, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या देशाला, आपल्या महाराष्ट्राला नुकसानकारक आहेत, हे 100% खरं आहे. परंतु मग ही अशी मानसिकता असणारी जी लोकं आहेत, ही नुकसानकारक आहेत. यांच्या मुसक्या ह्या टायमालाच आवळल्या पाहिजेत, वेळेत आवळल्या गेल्या पाहिजेत. परंतु मित्रांनो, एक विचार करा, अशी मानसिकता ठेवणारे म्हणजे संविधानाचा रागराग करणारे किंवा डॉक्टर बाबासाहेबांचा रागराग करणारे, अशी जी मानसिकता आहे किंवा दलितांचा रागराग करणारे, अशी मानसिकता ठेवणारे आपल्या देशामध्ये किती टक्के लोक आहेत आजच्या घडीला? पाठीमागच्या काळामध्ये असतील भरपूर, पण सध्याच्या काळामध्ये असे किती टक्के लोक आहेत की जे लोक बाबासाहेब आंबेडकर, संविधान, लोकशाही, दलित अशा गोष्टींचा रागराग करतात? अशा लोक 4 ते 5% लोक आहेत पूर्ण देशामध्ये. आणि असे हे जे 4 ते 5 नासके लोक जे आहेत, ज्यांना आपण म्हणू भिकारचोट लोक, अशा या भिकारचोट लोकांची जी मनीषा असते, त्यांची इच्छा असते, ती पूर्ण होते. कारण त्यांच्या डोक्यात एवढंच असतं की असं काहीतरी उद्योग करायचे, लोकांना पेटवायचं आणि मग ज्यावेळेस ही जाळपोळ होते, पळापळ होते, दंगली होतात, त्यावेळेस ही लोकं जी आहेत ही मजा बघतात. त्यांच्या डोक्यात असतं नाही असं व्हायला पाहिजे, अशी लोकं ही मजा बघतात आणि त्यांचा हेतू हा सक्सेस झालेला. ते जे लोकं आहेत, ज्या लोकांना असं वाटतं की आपला देश पेटला पाहिजे, देशात शांतता नको आहेत, जे संविधानाच्या विरोधात आहेत, जे बाबासाहेबांच्या विचारांच्या विरोधात आहेत, अशा लोकांची जी इच्छा आहे, ह्या अशी इच्छा लोकांची जेव्हा ज्यावेळेस दंगली पेटतात, ह्या लोकांची इच्छा पूर्ण होते आणि मग ह्यांना बरं वाटतं, ह्यांना छान वाटतं. तर मित्रांनो, अशी जी लोकं आहेत, हे अशा लोकांचा बंदोबस्त हा वेळेत व्हायला पाहिजे आणि अशी मानसिकता संपवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ते कधी संपणार आहे? ज्यावेळेस चांगली माणसं जी आहेत, जी शिकलेली माणसं आहेत, ते ज्यावेळेस हे वाचतील, याचा अभ्यास करतील आणि हे ज्यावेळेस लोकांच्या मनामध्ये पोहोचल, घरोघरी पोहोचल, शिकलेल्या माणसाच्या डोक्यात ज्यावेळेस ते घुसल, नेमकं काय आहे या पुस्तकामध्ये, ह्या ग्रंथामध्ये काय आहे आणि ह्याच्यामध्ये काय आहे याचं महत्त्व ज्यावेळेस लोकांच्या डोक्यामध्ये घुसल, ज्यावेळेस मेंदूमध्ये जाऊन बसल, त्यावेळेस असे प्रकार होणार नाहीत आणि असे प्रकार करण्याची कोणाची हिंमतही होणार नाही. कारण जे असे जे प्रकार करतात ना जे लोक, हे लोक बांडगुळ असतात. बांडगुळ माहिती आहे का? बांडगुळ म्हणजे कसं, की एखाद्या दुसऱ्या झाडावर ते वनस्पती वाढते, त्याला आपण बांडगुळ म्हणतो. म्हणजे अशी माणसे थळवर लोक आहेत ना, यांची स्वतःची विचारधाराच नसते. हे दुसऱ्याच्या भडकवण्याने भडकवतात, दुसरे उठ म्हणले की उठतात, दुसऱ्याने काहीतरी डोक्यात घुसलं की यांच्या डोक्यात घुसतं. हे बांडगुळ असतं. आणि असे जी बांडगुळ आहेत ह्या बांडगुळांचा आपण सगळे निषेध करूया. सर्व जी लोक आहेत आंबेडकरी विचारांचे, आंबेडकरांना मानणारे, ह्या सगळ्यांना आपण विनंती करूया की आपण सगळे शांततेमध्ये ह्या गोष्टीचा निषेध करूया. बाकी आपली जी संपत्ती आहे, देशाची संपत्ती, याचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. पण शेवटी गर्दी असते, त्यामुळं असे प्रकार घडतात. पण खरं तर असे प्रकार घडायलाच नाही पाहिजेत, कारण या ठिकाणी जे ही बांडगुळ लोक आहेत यांचा उद्देश तर पूर्ण होतो, ते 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 खुश होतात, परंतु या ठिकाणी मग आपल्या संपत्तीचं नुकसान होतं, आपल्या देशाच्या जी मालमत्ता आहे त्याचं नुकसान होतं. हे थोडंसं कुठेतरी चुकीचं आहे. बाकी parbhaniमध्ये जो प्रकार घडला त्या प्रकाराचा आपण सगळे निषेध व्यक्त करूया. धन्यवाद.